नमस्कार मित्रांनो, माझे नाव गणेश योगेश दुभाषे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. मी ग्रंथालयातील एक पुस्तक घेतलेलं आहे. त्या त्या पुस्तकाचे त्या पुस्तकाचे नाव सोन्याची बदक आणि सोन्याचे अंडे आणि त्या पुस्तकाचे लेखक आहेत श्री अरुण आरे आरे. मी तुम्हाला ती गोष्ट सांगतो. आटपाट नगरी होती. त्या नगरामध्ये एक गरीब शेतकरी राहत होता. त्याची बायको आनंदाने राहत होती. शेतकरी कष्टाळू होता. त्या वर्षी पाऊस कमी पडला होता. पाऊस कमी पडला होता त्या वर्षी पाऊस, त्यामुळे शेतात पीक कमी येऊ येऊ सर्वत्र. एके दिवशी शेतातून घरी येत असताना वाटेत त्याला एक बदक दिसला.
हं.
त्याला एक बदक दिसले. ते रानटी प्राण्यांना पाठलाग केल्यामुळे दगड आड लांबून बसला होता. शेतकऱ्याने त्याला आपल्या घरी नेले. त्याच्या अंगावर प्रेमाने हात फिरवला व त्या बदकाला पाहून त्याच्या बायकोला खूप आनंद झाला. शेतातून विशेष काम नसल्याने शेतकरी आणि त्या बायकोला नाराज होती. असा दुष्काळ पडला तर आपण श्रीमंत कधी होणार हा प्रश्न त्यांना सतावत असे. आपले घर मोठे असं श्रीमंत व्हायचे. हौस फुटका देई मिळाली. ते सतत आपल्या ग गरीब
हं.
श्रीमंत कधी व्हायचे असे बदकाने ऐकले. त्याला जादूविद्या अवगत असल्याने त्याने शे शेतातल्या मदत करायचे ठरवले. दिवसांदिवस मागून गेले. चार दिवस होत गेले. एके दिवशी बदकाने सोन्याचे अंडे घातले. चमचमत करणारे ते सोन्याचे अंडे पाहून शेतकऱ्याला आनंद आणि त्याच्या बायकोला स्वतःच्या डोळ्यावर विश्वास बसेना आणि त्यांना आनंदी गगनात भावेना. आता आपले कशाची चमचम पडत नाही. तो म्हणाला, आपल्याला कशाचीच कमी पडणार नाही. आपल्याला कशाचीच कमतरता नाही. आपण श्रीमंत झालो आहोत. असे दोन चार दिवस त्याने घेतले आणि शेतकरी म्हणाला शेतकरी म्हणाला की आपल्याला कशाचीच कमी पडत नाही. आपण तर श्रीमंत झालो. ज्या वस्तू घरी नाहीत आपण त्या वस्तू आणू शकतो आणि आपल्याला आपल्या मुलाला चेन आणि आपल्याला सगळे दागिने आणू शकतो. संपत्तीवर उभावे लागले आणि आणि पैशातून शेतकऱ्यांना एक दुसरा बंगला विकत घेतला. त्या बंगल्यात आनंदित राहू लागले होते. शेतकऱ्याने एक दमदार शेतकऱ्याने एक दु दुसरा बंगला बांधला नाही दुसरा बंगला बांधला.
असेच दिवस निघून गेले होते आणि बाजारात ते सोन्याचे अंडे विकले आणि ब आणि शेतकरी आणि शेतकऱ्याच्या बायकोने एक दिवस विचार केला होता की आ आपण त्या बदकाला आपण त्या बदकाला आपण आरामशीर घरात ठेवूया. नंतर असेच दिवस निघून गेले होते आणि चतुर शेत आणि शेत चतुर शेतकरी आणि चतुर त्याची बायको खूप मू मूर्ख होते, कारण की त्या त्यांनी ते बदक कापले आणि त्या बदका ब बदका पोटाच्या मध्ये काहीच नव्हतं, नुसतं रक्त असे होते. त्याला लालच आली असली असली तरी त्याची बायको भरभरून नाचू लागले होते, कारण त्यांच्या पोटात काहीच नव्हते. असा विचार करत एके दिवशी त्या त्या त्यांना स्वप्न पडलं होतं. एके दिवशी त्यांना ते ते घडले होते तेच तसेच केले होते आणि त्या चतुर बायकोने, शेतकऱ्याच्या चतुर बायकोने ते पोट फाडले आणि त्या पोटामध्ये काहीच नव्हते.